जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी दीपक बनाईत, जिल्हा महिला बाल विकास कार्यालय यांच्या वतीनं बाल संगोपन योजनेच्या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याप्रसंगी times twenty four news लाईव्हचे संपादक श्री राजेश व्ही मेश्राम यांनी त्यांच्याशी केलेला हितगुज, या कार्यशाळेचा उद्देश काय आणि या कार्यशाळेपासून योजनेमध्ये कसा मध्य काढता येईल याबाबत केलेली चर्चा आपण पाहूयात.
सर, मी टाइम ट्वेंटी फोर चंद्रपूरहून आलो आहे लाईव्हमध्ये. मला कळलं की आपल्याकडे बालसंगोपन कार्यक्रम ठेवलेला आहे, त्यासाठी मी तुमच्याकडे आलेलो आहे.
हो.
सर, आपलं नाव?
अ, मी दीपक बानाईत, जिल्हा महिला बाल विकास अधिकारी, चंद्रपूर.
सर, हे बालसंगोपन अधिकारी अ, जे बालसंगोपन आहे, कार्यशाळेचा उद्देश काय आहे?
हा सर, आप अ, नुकत्याच आपल्या जिल्ह्यामध्ये एकूण बारा बालसंगोपन संस्थांना मान्यता दिलेली आहे.
सर.
आपल्या कार्यालयामार्फत अ, बालसंगोपन योजना राबवल्या जाते, ज्यामध्ये बालकांना प्रतिबालक बाराशे बावीसशे पन्नास रुपये दिले जातात दर महिन्याला त्यांच्या शैक्षणिक खर्चासाठी. जी मुलं बालकल्याण समितीने अ, काळजी आणि संरक्षणाची घोषित केलेली अशा मुलांसाठी ही योजना आहे. या मुलांवर लक्ष ठेवणे, त्यांच्या बाबतीमध्ये सतत पाठपुरावा करणे आणि त्यांना अ, मार्गदर्शन करणे किंवा त्यांना स- सहकार्य करणे यासाठी प्रत्येक संस्थेला दोनशे मुलं याप्रमाणे आपण बारा संस्था शासनाने मंजूर केलेल्या आहेत अ, गेल्या दोन महिन्यापूर्वी. आणि त्या प्रत्येक संस्थेला तीन तीन कर्मचारी आहेत. त्या कर्मचाऱ्याला योजनेविषयी सर्व माहिती द्यावी, डिपार्टमेंटबद्दल सगळी माहिती मिळावी आणि बालसंगोपन योजनेची सुद्धा सर्व माहिती व्हावी यासाठी आपण एक दिवसीय कार्यशाळा इथे या कार्यालयात आयोजित केली.
ओके. अ, सर, त्या प्रशिक्षणामध्ये कोण म्हणजे काय काय प्रशिक्षण देणार आपण?
हा, या एक पूर्ण अख्खा दिवसभर आहे, सकाळी नऊ पासून तर संध्याकाळी सहा वाजेपर्यंतचा भरगच्च कार्यक्रम आहे. त्यामध्ये डिपार्टमेंटची ओळख असेल, बालन्याय अधिनियम दोन हजार पंधरा, मुलांची काळजी आणि संरक्षण या सगळ्या अ, नियमाची ओळख असेल. त्यानंतर त्यांनी एस आय आर कसा करायचा यासाठीची त्यांची कार्यशाळा आहे. त्याच पद्धतीने त्यांना अ, या योजनेनंतर काय कामं करायची आहे या बाबतीमध्ये मा- माहिती आहे. संगणकावर माहिती भरताना काय काय काळजी घ्यावी, गुगल शीट कशी हँडल करावी, गुगल फॉर्म कसे भरावे यासाठीचे एका एका तासाचे आम्ही सहा सत्र इथे आयोजित केलेले आहे. आणि प्रत्येक सत्रासाठी एक एक त्या विषयाचा तज्ज्ञ व्यक्ती आम्ही इथे डेप्यूट केलेला आहे.
सरांनी खूप चांगलं माहिती दिली आहे बालसंगोपनविषयी. सर, तुमचे मनपूर्वक अभिनंदन आमच्याकडून आणि चंद्रपूर डिस्ट्रिक्टमध्ये खूप चांगल्या प्रकारे काम होत आहे, याला आमच्याकडून पण तुमचं मिळेल. नमस्कार.
Thank you, धन्यवाद.